नमस्कार मित्रांनो, तर रात्रीची बाला डान्सची व्हिडिओ तुम्ही बघितली असाल आणि आता त्याच्यानंतर आम्ही बाला डान्सनंतर भजन केला थोडासा. मुलं कंटाळली होती नाचून, तर बसून भजन करायचं होता, तर भजन केलं होता. तर बघूया कशी झाले ती, थोडासा ट्राय केला आपण सगळ्यांनी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मजा आली त्याच्यात, एन्जॉय केला सगळ्यांनी. भजनाची थोडीशी परंपरा पण चालू ठेवली. तर तो व्हिडिओ हा स्टार्टिंगचा मला रात्री करायला नाही मिळाला, त्याच्यामुळे आत्ता करून ॲड करतो त्याच्यामुळे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
पान आवडते पान शंकराला माझ्या महादेवाला माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या. गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा, गळ्यात रुद्राक्ष माळा, पायात खडावा छान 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 आवडते. जटेतून वाहे जुळजुळ गंगा, जटेतून वाहे जुळजुळ गंगा,
वाजवायचा वाजवाय वाजव.
बोला. जटेतून वाहे जुळजुळ गंगा, जटेतून वाहे जुळजुळ गंगा,
ए बसा बसा बसा.
डोक्यावर चांदोबा छान छान. शंकराला माझ्या महादेवाला माझ्या शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते.
माझ्या माझ्या माझ्या
महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात डमरू.
कपाळी भस्म छान छान.
वा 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 वा.
शंकराला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या. बेल पुष्पवरी शंकराची प्रीती, बेल पुष्पवरी शंकराची प्रीती, वरी शंकराची प्रीती, बेल पुष्पवरी शंकराची प्रीती, शोभून दिसतो या जान जान जान. जगाच्या कल्याण हलहल प्राशन, जगाच्या कल्याण हलहल प्राशन, हलहल प्राशन, जगाच्या कल्याण हलहल प्राशन, निळकंठ शोभत छान छान छान. हे शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या.
माझ्या माझ्या माझ्या. ओ नीट बस.
हाती हाती हाती.
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना.
सगळीकडे फिर.
बरं, नक्की भजन मंडळ थांबू की हे जागा घे.
मृदुंगमणी यांना माझ्याकडून 100 रुपये.
महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, गळ्यात शोभती रुद्राक्ष माळा, पायात खडावा छान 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 आवडते बेला. हे शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान, पान, आवडते बेलाचे पान. हे जटेतून वाहे जुळ जुळ गंगा, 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 डोक्यावर चांदोबा छान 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 आवडते. हे शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. हे महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या डमरू, महादेवाच्या हातात डमरू, महादेवाच्या हातात डमरू, कपाळी भस्म छान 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 आवडते बेलाचे पान पान आवडते. हे शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान. हे बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, बेलपुष्पावरी शंकराची प्रीती, शोभून दिसतो या छान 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 आवडते बेलाचे पान. हे जगाच्या कल्याण हलाहल प्राशन, जगाच्या कल्याण हलाहल प्राशन, जगाच्या कल्याण हलाहल प्राशन, जगाच्या कल्याण हलाहल प्राशन, निळकंठ शोभत छान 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 आवडते. हे शंकराला माझ्या महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान आवडते बेला आवडते बेलाचे.
तुझ्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला,
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन. तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण. सोडून संत सदनी राहिला, सदनी राहिला. सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी, सर्व सुखाची सुखराशी. संत चरणी भक्ती मुक्ती दाते, संत चरणी भक्ती मुक्ती दाते, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. एका जनार्दनी पाये.
महाराज की जय.